पेरणी कधी करायची हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे, कारण सर्वदूर समान पाऊस पडत नाही आहे. मान्सून अजूनपर्यंत आलेला नाही आहे. हा जो पाऊस पडत आहे हा प्री मान्सूनचा आहे. ठीक आहे, आता मी दोन टप्पे करतो आणि सरळ एकोणतीस जूनपर्यंत कुठे किती पाऊस पडेल जिल्ह्याचा सरासरी मी तुम्हाला आता सांगतो. परंतु आधी एक गोष्ट लक्षात घ्या की जर दुबार पेरणी करायची नसेल तर पुरेसा पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नका, कारण हे वर्ष धूळ पेरणीचं नाही. ठीक आहे, आता पहिला टप्पा पंधरा जूनपासून बावीस जूनपर्यंत, तर गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल ह्या टप्प्यात. ठीक आहे, किती? पंधरा जून ते बावीस जून. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, भंडारा सॉरी गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्यानंतर वर्धा, अमरावती, यवतमाळचा उत्तर भाग, वाशिमचा उत्तर भाग, अकोला, बुलढाण्याचा उत्तर भाग आणि जळगावचा काही भागात ठीकठाक पाऊस राहील. धुळेच्या काही भागात साधारण पाऊस, नंदुरबारच्या काही भागात साधारण पाऊस. या नाशिकचा जो उत्तर पूर्व भाग आहे, औरंगाबादचा म्हणजे संभाजीनगरचा जो उत्तर भाग आहे, जालन्याचा जो उत्तर भाग आहे, इथे सुद्धा सर्वसाधारण पाऊस राहू शकतो. परंतु बुलढाण्याच्या दक्षिण भागात पाऊस हा ठीकठाक राहणार नाही, कमतरता राहील. आता काय होत आहे की लोकल सिस्टम बनत आहे, मान्सून सेट झालेला नाही. हा मान्सून प्री हा पाऊस जो चालू आहे सध्या प्री मान्सूनचा आहे, मान्सून सेट झालेला नाही, मान्सून अजूनपर्यंत महाराष्ट्रात पोहोचला नाही. ठीक आहे, आणि शेतकरी पेरणीची घाई करत आहे, म्हणजेच शेतकरी आता दुबार पेरणीला बळी पडणार. ठीक आहे, कारण यावर्षी धूळ पेरणीच्या तारखा तर आपण सांगू शकत नाही, कारण विचित्र एकंदरीत सिस्टम पूर्ण तयार झालेली आहे. त्यातही सहा जूनपासून जो पाऊस येणार सांगत होते काही हवामान तज्ज्ञ, तर मी तेव्हाच एक व्हिडिओ बनवला स्पेशल धुळे, नंदुरबार आणि जळगावसाठी आणि जालन्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी की तो पाऊस सहा जूनपर्यंत सर्वदूर नाही. ठीक आहे, कारण मान्सून सिस्टम बनलेली नाही आणि लोकल सिस्टम ज्या बनतात ह्या विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस देऊन जातात. ठीक आहे, जर तुमच्या इथे चांगल्या प्रकारचा पाऊस होत असेल, पुरेसा पाऊस जर जमिनीत झालेला आहे आणि तुमच्या पूर्व अनुभवानुसार तुम्ही जर पेरणी करत आहे तर करा, कारण कारण तुमच्या तिथे ठीकठाक पाऊस झालेला. आज परिस्थिती अशी आहे की एक किलोमीटर दूरवरच्या गावात, दोन किलोमीटरच्या दूरवरच्या गावात पाऊस आहे आणि आपल्या इथे नाही. तर हे प्री मान्सूनचे लक्षण आहे. कोणतीही औष्णिक सिस्टम बनली नाही हे त्याचा प्रूफ आहे. आणि मान्सून अजूनपर्यंत महाराष्ट्रात आला नाही हा सुद्धा त्याचा प्रूफ आहे. ठीक आहे, हा त्याचा प्रूफ आहे. तर त्याच्यामुळे सध्या आठ तारीख आहे. आता झाला आपला पहिला टप्पा, मी सांगितला पंधरा जून ते बावीस जून. आता दुसरा टप्पा आपण बावीस जून ते एकोणतीस जून घेऊ. आता पहिल्या टप्प्यात पहिल्या टप्प्यापेक्षाही पावसात कमतरता आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शक्यता का म्हणतो, कारण आता दूर चाललो आपण. ठीक आहे, तर आता पाऊस कुठे राहील? पश्चिम किनारपट्टीचा भाग ठीकच आहे. पश्चिम किनारपट्टीवर पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात तर पाऊस येत राहील. परंतु हे वगळून मी सगळे जिल्हे जे घेतोय की कोल्हापूर, सांगली, सातारा इथे सुद्धा पावसात कमतरता राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर धारा धाराशिव, सोलापूर, बीड, अहमदनगर यासुद्धा भागात कमतरता राहणार आहे. संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली यासुद्धा भागात कमतरता राहणार आहे. आता दुसरा टप्पा बावीस जून ते एकोणतीस जून. बावीस जून ते एकोणतीस जून जो मी पहिला टप्पा सांगितला म्हणजे जसं की गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाण्याचा उत्तर भाग, जळगावचा उत्तर भाग, धुळे, नंदुरबार, नाशिकचा उत्तर भाग या भागात सर्वसाधारण पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि याचे जे खालचे जिल्हे आहेत इथे आपल्याला बिलो ॲव्हरेज म्हणजे सरासरीपेक्षाही कमी पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे. तर एकंदरीत परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. म्हणून तुम्ही ह्या वर्षी स्वतःच्या अनुभवाने पाऊस व्यवस्थित झाल्याशिवाय, जमिनीत पुरेशी ओल गेल्याशिवाय पेरणी करू नका. कोणत्याही हवामान तज्ज्ञाच्या मनाने ह्या वर्षी तरी ऐकू नका. ठीक आहे. नाहीतर दुबार पेरणीला आपल्याला सामोरं जावं लागेल अशी परिस्थिती एकंदरीत. कारण बघा, आतापर्यंत कोणतीही ओशनिक सिस्टम बनली नाही, साधं डिप्रेशनसुद्धा बनलं नाही. लो प्रेशर जे बनतात ते कसे बिहेव करतात की लो प्रेशर जे बनलं होतं त्याचा ट्रॅक दाखवत होता पूर्वेकडून पश्चिमेकडे, पण तसा लो प्रेशर कसं हे करणार आहे, बिहेव करणार आहे, कारण त्याचा पॅटर्न तसा नसतोच. म्हणून सहा तारखेला जो हवामान अंदाज दिला होता की सहा तारखेपासून पाऊस येणार आहे, हा हवामान अंदाज आधीच देऊन दिला आणि तो हवामान अंदाज वेळेवर बदलला. ठीक आहे. तर असे प्रकार घटना घडतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की हवामान अभ्यासक जे आहेत ते पाऊस येणार आहे म्हणून पाऊस पडणार हे सांगतात. हवामान अभ्यासक पाऊस सांगते म्हणून पाऊस पडत नाही. धन्यवाद.